अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या गॅरेजवर डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाने शनिवारी छापा टाकत कारवाई केली असून या कारवाईत 21 गॅस टाक्या, एक मारुती व्हॅन आणि मशीनसह अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या या कारवाईमुळे घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा कॉम्प्लेक्समधील साईगंगा मोटार गॅरेज येथे मनोज चंद्रकांत गिरमे नामक व्यक्ती अवैधरित्या विविध कंपन्यांच्या गॅस टाके घेऊन वाहनांमध्ये गॅस रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर माहिती डीवायएसपी संदीप मिटके यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी शनिवारी आपले पथक आणि कोपरगाव शहर पोलिसांना सोबत घेऊन कारवाई केली. यावेळी विविध कंपन्यांच्या 21 गॅस टाक्या, गॅस रिफिलिंग करणारे मशीन आणि एक मारुती व्हॅन असा जवळपास अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मनोज चंद्रकांत गिरमे आणि अल्ताफ बाबू शेख या दोघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके, कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते, डीवायएसपी पथकातील police head constable Irfan Shaikh, Shyam Jadhav, Ashok Shinde, त्याचबरोबर कोपरगाव येथील पुरवठा अधिकारी महादेव कुंभार, पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे, चालक रहाणे आदींनी केली आहे.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साईगंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.